कुमार विद्या मंदिर नवे दानवाडच्या मुख्याध्यापिका बाबर मॅडम यांचा सेवानिवृत्ती सोहळा संपन्न. आपण सेवानिवृत्ती होत आहे, आमचा निरोप घेतात हे अगदी खरं, पण आपल्याशी असलेलं नातं मात्र सदैव अबाधितच राहील. तुमच्या सहवासात घालवलेले अनेक क्षण आजही आम्हाला आठवतात. तुमच्या हातून अनेक विद्यार्थी घडले. तुमचा स्वभाव, तुमचं वागणं, तुमची शिस्त आम्हाला सतत आठवतच राहील. तुमचं इथून पुढचं आयुष्यही असंच सुखासमाधानाने जावो ही प्रार्थना. कुमार विद्या मंदिर नवे दानवाड इथं मोठ्या दिमाखात सेवानिवृत्ती सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष लोकनियुक्त सरपंच डॉक्टर CD Patil होते. स्वागत मलकाने मॅडम, सूत्रसंचालन सुतार मॅडम यांनी केलं व आपले मनोगत सातवीतील सर्व विद्यार्थी व शाळेचे मुख्याध्यापक साळोखे sir, Kumar Sidnale, Bhapkar sir, Yadav sir, Kurundwade sir, माजी मुख्याध्यापक कोळी सर यांनी मांडलेत व आभार चौगले मॅडम यांनी मांडलेत. याप्रसंगी ठोंबरे sir, Pujari sir, Modke sir, Sadashiv Mali sir, Shankar Patil sir, Suryakant Berad, Dilip Shirdone, ग्रामपंचायत सदस्या पूनम साळुंखे, निर्मला चौगले, शोभा परीट, शाळा समिती अध्यक्ष व टाकळी, टाकळीवाडी, दत्तवाड, घोसरवाड परिसरातील शिक्षक वृंद व गावातील पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी प्रल्हाद साळुंखे.